मित्रांनो, आईसारखं प्रेम कधीच कोणी कोणावर करू शकत नाही. या प्रेमात ना कधी अपेक्षा असतात ना कधी स्वार्थ. आई आपल्या बाळासाठी तर आपल्या प्राणाची आहुती द्यायला देखील तयार असते. या संबंधित एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याही अंगावर अक्षरशः काटा येईल. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एका झाडाच्या खोडाला छिद्र पाडून पक्ष्याने त्याच्या आत आपले घरटे बनवले होते. मात्र पक्ष्याची पिल्लं खाण्यासाठी एक साप त्या झाडावर चढला. त्या खोडाच्या आत साप हळूहळू घुसू पाहत होता. त्याची नजर पक्ष्यांच्या पिल्लावरच होती. यावेळी पक्षी घरट्याच्या बाहेरच होता. त्याने हे सर्व पाहिले आणि आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी त्याने धाव घेतली. ही आई आपल्या पिल्लांसाठी सापाला 2 ते 3 वेळा चावली, तरी सुद्धा साप काही बाहेर आला नाही. अखेर त्या पक्ष्याने सापाला बाहेर ओढले, ज्यानंतर सापाने पक्ष्यावर हल्ला केला आणि ते दोघेही झाडावरून खाली पडले. आपल्या मुलांचा जीव धोक्यात असल्याचे पाहून एका आईने स्वतःपेक्षा कितीतरी पटीने शक्तिशाली आणि धोकादायक असलेल्या सापाशी लढण्याचा निर्णय घेतला. अखेर यामध्ये एका आईचा अंत झाला. व्हिडिओच्या शेवटी साप आणि पक्षी दोघेही खाली पडलेले तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये साप पक्ष्याला विळखा घालून बसला आहे. शेवटी सापाने या आईला इथेच संपवलं. मात्र त्या व्हिडिओ काढणाऱ्या लोकांनी एक पाऊल पुढे टाकून त्या पक्ष्याची मदत केली असती तर ते लोक या पक्ष्याला सापाच्या तावडीतून सोडवण्यात यशस्वी झाले असते. पण म्हणतात ना, आई ती शेवटी आईच असते. कुणाचीही मदत न घेता त्या पक्ष्याने आपल्या पिल्लांसाठी स्वतःचा जीव गमावला. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.